श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सतराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध प्रतिपदा, शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग छत्तीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज श्रावण मासारंभ. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, भक्तीने तुम्ही जेवढे येथे याल तेवढे केवळ पुस्तक वाचून याल असे वाटत नाही. पुस्तक वाचून कृती होईलच असे नाही. शक्तीच्या सहवासात गेल्याने त्या शक्तीच्या प्रभावाने मनुष्य तिथे पुन्हा ओढला जात असतो. भक्तीला ज्ञानाची जोड असेल तरच तुम्हाला तुमच्यात घडणारे बदल, प्रगती लक्षात येऊ शकेल व अधिकाधिक भक्ती तुमच्याकडून जशी वाढेल तशी तुमची प्रगती होत असल्याचे तुमच्या लक्षात येईल. तुमचे मन येथे स्थिर होईल, दुसरीकडे कुठेही जावेसे वाटणार नाही व मनाला शांती लाभेल. भक्ताला जेव्हा हा फरक समजू लागतो तेव्हाच त्याला आपण प्रगतीच्या मार्गावर असल्याचे लक्षात येऊ लागेल. भक्ताला ही अशी येणारी जाणच अध्यात्मात फार महत्त्वाची असते. मानवजन्म ही परमेश्वराची कृती निर्मिती आहे. प्रत्येक मानव देह हा परमात्म्याचा अंश घेऊन येथे आलेला असतो. मानवदेह म्हटले की तो रागावणे, रुसणे, चिडणे, द्वेष करणे, रडणे व हसणे इत्यादी सर्व गुण घेऊन येत असतो. येथे जगण्यासाठी या सर्व गोष्टींची आवश्यकता असतेच. सर्व मानव हे एकाच स्वभावाचे नसतात, काही तर स्वभावाचे फारच कडक असतात. भगवंताने फक्त दोन पाय मानवाला उभे राहण्यासाठी दिलेले आहेत. त्या पायावर उभे राहून ही माणसं सर्वांशी फार ताटपणे वागत असतात. हे खरोखरच विचार करण्यासारखेच आहे. प्रत्येक मानवाला मरण हे अटळच असते. मानवाला मृत्यू हा केव्हाही येऊ शकतो. निसर्गतः येणाऱ्या मृत्यूमध्ये कोणताही दोष मानू नये. मनुष्याच्या जीवनात सुख दुःख ही नित्य येतच असतात. कोणीही सुखदुःख कायम घेऊन बसू नका.
मनुष्याला अंतिम क्षणी ज्या भावना असतात त्याच भावना घेऊन तो पुढील जन्मी येत असतो व त्या भावना त्याच्या पापपुण्याच्या संचिताप्रमाणे पुढील जन्मी पूर्ण होत असतात. पूर्वसंचितच त्याची इच्छा पूर्ण होण्यास मदतीला येत असते. दैवावर जिद्दीने मात करता येते व तशी मात करता आल्यासच मनुष्याला सुख मिळू शकते. सुख असे जिद्दीने मिळवणे म्हणजेच जीवनात पुरुषार्थ साधता आला असे समजायला हरकत नाही. मनुष्याला एकदा पुरुषार्थ प्राप्त झाला की दैव त्याचे काहीही वेडेवाकडे करू शकत नाही. पांडवांच्याकडे पुरुषार्थ होता म्हणूनच त्यांनी दैवावर मात केली व त्यामुळेच ते लढाईत अखेरपर्यंत लढू शकले. त्यांच्यापैकी कोणालाही मरण आले नाही. मानवाला नैसर्गिक मरण आले तर त्यात गैर काहीच नाही, परंतु अपघातामुळे किंवा वैमनस्यामुळे खून होऊन अकस्मात मरण आले तर फार वाईट समजले जाते. तसे पाहिले तर नैसर्गिक जन्माचा व मृत्यूचा गुणांशी काहीच संबंध नसतो. रामनवमीला, कृष्णाष्टमीला अनेक व्यक्ती जन्माला येतात, पण त्यातील कोणामध्येही राम कृष्णाचे कोणतेही गुण आलेले दिसत नाहीत. माझा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशीही या भूमीवर अनेक मानवजीव जन्मास आलेच होते, परंतु त्यांच्यात व माझ्यात काही साम्य दिसून येत नाही. पुण्यवान माणसं ही त्यांच्या जीवनातील कार्य संपले की मानव जन्मातून, मानवी जीवनातून निघून जातात. संत माणसं लोकांना पुण्य वाटण्यास येत असतात. पापी माणसे त्यांच्या जीवनातील पापांचा डोंगर वाढला की या जगातून निघून जातात. कुंभार मडकी बनवीत असताना पहिले मडके पूर्ण झाले तरी त्याचे फिरणारे चाक पुढे फिरतच राहते व त्यामुळे दुसरे मडके तयार होतच असते. हेच तत्व मानवाच्या बाबतीत आहे. आत्म्याचे पहिल्या जन्माचे कार्य संपले की तो आत्मा पुढे दुसरा देह धारण करीत असतो व जगरहाटी ईश्वराचे जन्ममरणाचे चक्र पुढे पुढे चालत राहत असते. मनुष्याला भय निर्माण झाले की आयुष्य कमी होत असते. सर्वसाधारण वृद्धापकाळी भय आणि चिंता एकत्र येत असतात. त्यामुळेच नैसर्गिक मरण या काळात बहुतांशी माणसांना येत असते. जन्ममरण या नैसर्गिक घडणाऱ्या गोष्टी असल्यामुळे तरी त्यामुळे त्या माणसाच्या सहवासातील माणसांना आनंद दुःख ही होतच असतात. प्रभू रामचंद्र वनवासात गेले असताना ते जेव्हा नाशिक भागात आले तेव्हा त्यांना त्यांचे वडील राजा दशरथ हे आकाशातून जाताना दिसले.
तेव्हा त्यांना आपले वडील मृत झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे प्रभू रामचंद्रांनाही ते मानवी रूपात असल्याने खूप दुःख झालेले होते. त्यांना त्या काळात सावरण्यासाठी लक्ष्मणाला व सीतामाईला खूप कष्ट पडले होते. हे सर्व विचार करण्यासारखे आहे. आम्ही तुम्हाला नित्य कांदा लसूण खाऊ नका हे सांगत आलो आहे, परंतु येथे येणारी खूप माणसे कांदा लसूण खाणारी आढळतात. खूप कांदा लसूण खाल्ल्याने माणसाला कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. खूप माणसे सतत सुपारी, पान, तंबाखू, पेपरमिंट, चॉकलेट इत्यादी खाणारे आढळतात. हेही काही योग्य नाही. तसे सतत खात आल्याने मनुष्याची जीभ जड होत असते, शब्दोच्चार नीट होत नाहीत. शक्यतो हे असले पदार्थ खाणे टाळावेत. ज्याला विडा खावासा वाटत असेल त्याने दोन पानांचा विडा कधीच खाऊ नये. जास्तीत जास्त दीड पानाचा विडा खावा. विड्यामध्ये अनेक पदार्थ वापरत असल्याने जास्त पानांचा विडा खाण्यासाठी त्रासाचे होते. त्यामुळे जास्त पानांचा विडा खायचाच असेल तर तो प्रथम कुटून घ्यावा व नंतर खावा. दीड पानाचा विडा खाल्ल्याने पायाचे दुखणे थांबते, पायाच्या शिरा मोकळ्या होतात. तसे पाहिले तर कांदा, लसूण, विडा या सर्व गोष्टी औषधी आहेत, परंतु माणसे या गोष्टी प्रमाणाबाहेर खातात, त्यामुळेच त्यांचे गैरपरिणाम होत असतात. आपल्याकडे अंडेसुद्धा निषिद्ध मानलेले आहे. अंड्यामध्ये अव्यक्त स्वरूपात जीव हा असतोच. काही माणसे अंडी शाकाहारी आहे असं सांगत असतात, पण ते काही खरं नाही. दुधाच्याही बाबतीत तसेच आहे. गाईचे दूध पचायला हलके असते, तर म्हशीचे दूध पचायला जड असते, म्हणून ते पिण्यापूर्वी त्यात सुंठ घालावी. शेळीचे दूध हे मात्र शास्त्रात निषिद्धच मानले आहे. त्याच्या सेवनाने बुद्धी भ्रष्ट होत असते. गाईचे व म्हशीचे दूध मात्र वापरण्यासाठी काहीही बंधन नाही. म्हशीच्या दुधापासून ताक चांगले होते व मीठ घालून प्यायल्याने त्यापासून सर्दी होत नाही. म्हशीच्या दुधापासून तयार होणारे तूप हे अतिशय रवाळ असते. रात्री झोपण्यापूर्वी दुधामध्ये साखर न घालता फक्त हळद घालून ते प्यायल्याने घसा मोकळा होतो. आम्ही हे जे सांगत असतो ते तुमचे कल्याण व्हावे म्हणूनच सांगत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.